मराठवाड्याची राजधानी अशी छत्रपती संभाजीनगर शहराची ओळख असली तरी ती पहिली ओळख नाही. हे शहर यादव कालखंडात देशाच्या केंद्रस्थानी होतं. अजिंक्य समजला जाणारा देवगिरीचा किल्ला या भागचा गौरवशाली परंपरेचा साक्ष आहे. मुंबईबाहेर शिवसेना इथंच पहिल्यांदा रुजली आणि शरद पवारांनी एकोणीसशे शहाऐंशी साली काँग्रेसमध्ये परतण्यासाठी याच शहराची निवड केली. देशात आणि maharashtraत दोन हजार एकोणावीस साली मोदी लाट असताना याच संभाजीनगर लोकसभा मतदारसंघानं धक्कादायक असा निकाल दिला होता. नमस्कार, मी गणेश, आपण पाहतोय AINnews. काल लोकसभा निवडणुकीचं मतदान झालं, या संदर्भात आपण आढावा घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये दोन हजार एकोणावीसला या तीन दशकांमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या एका निवडणुकीचा अपवाद वगळता प्रत्येक वेळी शिवसेना भाजपा युतीचा खासदार निवडून आला होता. मोरेश्वर सावे, प्रदीप जैस्वाल आणि चंद्रकांत खैरे या शिवसेना खासदारांनी शहराचं प्रतिनिधित्व केलं. चंद्रकांत खैरेंनी एकोणीसशे नव्याण्णव पासून सलग चार निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवाराचा पराभव केला होता. दोन हजार एकोणावीस मध्ये मात्र खैरेंना चौरंगी लढतीला सामोरं जावं लागलं. खान विरुद्ध बाण या नेहमीच्या मांडणीच्या पलीकडं त्या निवडणुकीत मतदान झालं. संपूर्ण देशात आणि maharashtraत मोदींची लाट होती. मराठवाड्यातील इतर सात जागा भाजप शिवसेना युतीनं जिंकल्या, पण संभाजीनगर मतदारसंघातील लढत अगदी शेवटच्या फेरीपर्यंत चुरशीची अशी ठरली. चौरंगी लढतीमध्ये एम I am पक्षाच्या इम्तियाज जलील यांनी चंद्रकांत खैरेंवर चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी निसटता विजय मिळवला होता. एम I am पक्षाच्या नऊ दशकांच्या इतिहासात पहिल्यांदाच हैदराबाद शहराच्या बाहेर त्यांचा खासदार निवडून आला. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी पावणे तीन लाख पेक्षा जास्त मते मिळवली होती, तर काँग्रेसचे सुभाष झांबड सुमारे नव्वद हजार मते मिळवून चौथ्या क्रमांकावर होते. पाच वर्षात नेमकं या सगळ्यामध्ये काय बदल झाला बघूया. गेल्या पाच वर्षात राज्याच्या राजकारणात बदललेली परिस्थितीचं प्रतिबिंब छत्रपती संभाजीनगरमध्ये उमटलं. शहराचं औरंगाबाद हे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं झालं. उद्धव ठाकरे सरकारनं अगदी शेवटच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेतला. त्यानंतर आलेल्या एकनाथ शिंदे सरकारनं हा निर्णय पुढे नेला. आता मुंबई उच्च न्यायालयानंही त्याच्यावर शिक्कामोर्तब केलाय. शहराचं नाव बदललं तसंच शिवसेनातही मोठा बदल झाला. शिवसेनेच्या फुटीनंतर चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरे यांच्याच गटात आहेत. पाच लोकसभा निवडणुका खैरे ज्यांच्या विरोधात लढले त्या काँग्रेस राष्ट्रवादीचा त्यांना यंदा पाठिंबा. तर खैरेंचे जुने सहकारी संदीपान भुमरे हे शिवसेनेच्या अधिकृत चिन्हांसह खैरेच्या विरोधात लढत होते. इम्तियाज जलील यांना गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीसोबतच्या युतीचा मोठा फायदा झाला होता. मात्र यंदा वंचित जलील यांच्यासोबत नाही तर वंचितकडून अफसर खान यांना मुस्लिम उमेदवार रिंगणात होता. त्यामुळं जलील यांच्या हक्काच्या मतांमध्ये विभागणी झाली. या परिस्थितीमध्ये जलील यांच्यासमोर आजवर एकदाही निवडणूक हरण्याचा रेकॉर्ड वाचवण्यासाठी मोठं आव्हान ठरणार आहे.
महायुतीकडून एकनाथ शिंदे सरकारमधील मंत्री संदीपान भुमरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. भुमरे यांचा पैठण हा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात येत नाही, त्यामुळं त्यांना हक्काची मतं मिळणार नाहीत. भुमरे यांना विधानसभा निवडणुकीचा अनुभव असला तरी लोकसभा निवडणुकीचा अनुभव नाही. त्यातच अगदी शेवटच्या टप्प्यात त्यांना उमेदवारी जाहीर झाली होती, त्यामुळे त्यांना कमी कालावधीमध्ये संपूर्ण मतदारसंघ हा धावपळीत पिंजून काढावा लागला होता. मराठा फॅक्टर नेमकं काय आहे तर मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे राज्याचं राजकारण गेल्या वर्षभरात ढवळून निघालं. जरांगे ज्या अंतरवाली सराटी गावातून आंदोलन करत होते ते अंतरवाली सराटी गाव संभाजीनगरपासून काही तासांच्या अंतरावर आहे. गेली अडीच वर्ष जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सांभाळलेले संदीपान भुमरे जरांगे यांच्यासोबत उत्तम असे संबंध आहेत. तर मराठा आरक्षणाचा म्हणजे मराठा मतदानाचा देखील संदीपान भुमरे यांना फायदा झाला आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात मुस्लिमांची मतं एकवीस ते बावीस टक्के तर अनुसूचित जाती जमातींची संख्या एकोणीस ते वीस टक्के. वंचितची सोबत नसताना जलील यांनी या यापैकी किती मतं मिळवली असतील हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर उभे असलेले खैरे मुस्लिम मतं किती मिळवले यावरही या निवडणुकीचं चित्र आता येत्या चार जूनला बघायला मिळणार आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा A I news.